आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
निरोप घेतो देवा आज्ञा असावी, चुकले आमुचे काही देवा क्षमा असावी. 5 दिवसाच्या गणरायाला अश्रुनयनाने भावपूर्ण निरोप. रोहा तालुक्यातील मौजे भागीरथी खार येथील 5 दिवसाच्या गणरायांची खूप मोठी मिरवणूक काढण्यात आली होती. डीजेच्या तालावर बेधुंद होऊन भक्तगण नाचत होते. लहान थोर बालवृद्ध महिला गणपती विसर्जनाला आवर्जून उपस्थित होत्या. आभाळ दाटले होते. पार्वतीचा बाळ आपल्याला सोडून चाललाय म्हणून सर्व भक्तगण आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देताना भावूक झाले होते. विश्वाचा अधिपती देव माझा गणांचा गणपती, सारी विघ्ने भक्तांची दूर करण्या अवतरला भुवरी. सारी सृष्टी ज्याच्या आगमनाने हर्षोल्लित झाली होती, ती सृष्टी त्याच्या जाण्याने त्याच्या विसर्जनाला कोमजली होती. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात भक्तगणांनी अश्रुनयनांनी आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिला. ब्युरो रिपोर्ट, स्वराज लाईव्हसह प्रतिनिधी नंदेश गायकर, रोहा, रायगड.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.